आज आपण उन्हाळ्यासाठी खास मस्त पौष्टिक वड्या करणार आहोत. वड्या करायला एकदम सोप्या आहेत, त्यामुळे नवीन स्वयंपाक करणाऱ्यांनी व्हिडिओत दाखवलेल्या प्रमाणाप्रमाणे वड्या केल्या की त्यांच्याही वड्या अशाच अगदी परफेक्ट होतील. वड्या पौष्टिक यासाठी की या वड्या खाल्ल्याने हाडं मजबूत होतील, रक्ताची कमतरता असेल तर तीही भरून निघेल, रोगप्रतिकारक शक्ती वाढेल आणि असे बरेच फायदे या वड्या खाल्ल्याने होणार आहेत. वड्या चवीला इतक्या छान लागतात की तुम्ही एकदा वड्या केल्या की घरातले पुन्हा पुन्हा करायला सांगतील. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्यासाठी खास नाचणीचं पीठ आणि फुटाण्यापासून आज आपण मस्त वड्या करणार आहोत. वड्या अगदी पटकन म्हणजे 10 ते 15 मिनिटात होतात. नाचणीचं पीठ पौष्टिक आहे, फुटाणे पौष्टिक असतात, शिवाय या वड्या आपण गुळापासून करणार आहोत, त्यामुळे वड्या अगदी मस्त हेल्दी होणार आहेत. तर करायला घेऊया. तर या वड्या करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मी एक वाटीभर साल काढलेले फुटाणे घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही भाजलेलं डाळवंही घेऊ शकता. तर मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. खूप अगदी बारीक पीठ केलेलं नाही, थोडं जाडं मोठं असेल तरीही चालू शकतं. गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे. ज्या वाटीने आपण फुटाणे मोजले त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे. या तुपापैकी साधारण 4 चमचे तूप मी आत्ता घालून घेते आणि उरलेलं तूप आपण नंतर वापरणार आहोत. आता यामध्ये मी एक वाटीभर नाचणीचं पीठ घालते. ज्या वाटीने आपण फुटाणे मोजले त्याच वाटीने सगळं प्रमाण घ्यायचं आहे. त्याच वाटीने मी एक वाटीभर नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून हे पीठ आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे. नाचणी थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यात खाल्लेली केव्हाही चांगली. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, लोह असतं, भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे आपले हाडं मजबूत होतात. भरपूर लोह असल्यामुळे रक्ताची कमतरता दूर होते. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असल्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी नाचणी खाणं अगदी फायदेशीर असतं. उन्हाळ्यामध्ये असे नाचणीचे वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले की आपल्याला फायदाच होतो. नाचणीचे अजूनही वेगवेगळे पदार्थ आपल्या चॅनलवर आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर चेक करा. पीठ जवळजवळ भाजत आलेलं आहे. पीठ थोडं मला कोरडं वाटतंय, त्यामुळे हे उरलेलं तूपही यामध्ये घालूया आणि पुन्हा हे पीठ 5-1 मिनिट आपण भाजून घेऊया. बेसन किंवा गव्हाचं पीठ भाजल्यावर जसा रंग बदललेला जाणवतो तसं नाचणीचं पीठ भाजल्यावर रंग बदललेला जाणवत नाही, कारण पीठ लालसर रंगाचंच असतं. पण पीठ छान खमंग भाजलं गेलं की भाजल्याचा सुगंध नक्कीच येतो. हळूहळू आता पीठ भाजल्याचा सुगंध यायला लागलेला आहे. तर अजून 2-3 मिनिट हे पीठ मी भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा वाटी डेसिकेटेड कोकोनट घालते. डेसिकेटेड कोकोनटच्या ऐवजी तुम्ही सुकं खोबरं किसून थोडं मिक्सरमध्ये फिरवून घालू शकता किंवा मिक्सरमध्ये नाही फिरवलं तरीही चालू शकतं. आता हे खोबरंही आपण या पिठासोबत 2-1 मिनिट भाजून घेऊयात.
खोबरंही छान भाजून झालं की आता यामध्ये फुटाण्यांचं पीठ घालते. आता हे भाजलेल्या फुटाण्यांचंच पीठ आहे, त्यामुळे आपल्याला खूप भाजायची गरज नाही आहे, फक्त हे संपूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. भाजलेल्या नाचणीच्या पिठामध्ये आणि खोबऱ्यामध्ये फुटाण्यांचं पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पॅन मी बाजूला ठेवून देते आणि या गॅसवर मी एक भांडं ठेवते. ज्या वाटीने मोजून आपण नाचणीचं पीठ आणि फुटाणे घेतले त्याच वाटीने मोजून इथे मी 1 वाटीभर गूळ घेतलेला आहे. यामध्ये अर्धा वाटी पाणी घालते. या पाण्यामध्ये गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचा आहे, गुळाचा पाक वगैरे करायचा नाही. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि पटकन होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. इथे साधारण 2-1 मिनिट झालेले आहेत. गुळाचे सगळे खडे व्यवस्थित वितळलेले आहेत. आता यामध्ये ताजी ताजी कुटलेली वेलची जायफळ पूड घालते. थोडी वेलची जायफळ पूड घातली की वडीला मस्त स्वाद येतो. आता हे जे भाजलेल्या पिठाचं पॅन आहे ते पुन्हा या गॅसवर ठेवते आणि यामध्ये आपण गुळाचं पाणी घालून घेऊया. गॅसची फ्लेम इथे मी लो ठेवलेली आहे. गुळाचं पाणी आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जसं हे शिजेल तसं हे पीठ घट्ट होत जाईल. तर साधारण याचा गोळा होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. साधारण 1-2 मिनिटातच तुम्ही बघू शकता पीठ हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. गुळाचं पाणी पिठामध्ये घातल्यानंतर साधारण 2-1 मिनिट शिजवल्यावर याचा असा गोळा व्हायला लागलेला आहे. पीठ अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. यापेक्षा जास्त शिजवलं तर पीठ जास्त कोरडं होऊन जाईल, त्यामुळे मी आता गॅसची फ्लेम बंद करते. ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये आपल्याला वड्या थापायच्या आहेत, त्याला थोडं तूप लावून ग्रीस करून घ्यायचं. तर इथे मी हा ट्रे रेडीच ठेवलेला आहे. यामध्ये हे मिश्रण घालून घेऊया. ट्रे बराच मोठा आहे, त्यामुळे ट्रेच्या अर्ध्याच भागावर हे मिश्रण थापून घेते, कारण आपल्याला वड्या खूप पातळ करायच्या नाही आहेत, थोड्या जाडसरच ठेवायच्या आहेत. मिश्रण बरंच गरम आहे, त्यामुळे पसरवायला मी हा स्पॅट्युला घेतलेला आहे, पण त्याऐवजी तुम्ही एखाद्या वाटीच्या मागच्या बाजूला थोडंसं तूप लावून त्याने मिश्रण व्यवस्थित पसरवून घेऊ शकता. तर ट्रेच्या अर्ध्या भागावर हे मिश्रण मी व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. मिश्रण थोडंसं मऊसर असतानाच वरून थोडे असे बदामाचे काप घालून घेते, म्हणजे वडी दिसायलाही छान दिसते. स्पॅट्युलाने थोडंसं दाबून फिक्स करून घेते. आता हे मिश्रण थोडं सेट होईपर्यंत म्हणजे साधारण 5-1 मिनिट वाट बघूया आणि मग वड्या कापून घेऊया. तर साधारण 5-1 मिनिट झालेले आहेत. आता हे मिश्रण बऱ्यापैकी सेट झालेलं आहे. आता आपल्याला हव्या त्या साईजमध्ये वड्या कापून घ्यायच्या. मिश्रण खूप गार व्हायची वाट बघायची नाही, कारण मिश्रण खूप गार झालं की घट्ट होतं आणि मग वड्या कापल्या जात नाहीत. तर इथे आपल्या वड्या कापून झालेल्या आहेत. वड्या कापून झाल्या की 2 तास संपूर्ण गार होईपर्यंत वड्या अशाच ठेवून द्यायच्या, म्हणजे वड्या व्यवस्थित सेट होतात. तर इथे साधारण 2 तास झालेले आहेत, वड्या अगदी व्यवस्थित सेट झाल्या असतील. आता आपण वड्या काढून बघूया.
तर तुम्ही इथे बघू शकता वड्या अगदी पटकन सुटलेल्या आहेत. वड्या अजिबात चिकट, चिवट किंवा खूप कोरड्या झालेल्या नाही आहेत. वड्या करायचं प्रमाणही अगदी सोपं आहे. 1 वाटी नाचणीचं पीठ, 1 वाटी फुटाणे, 1 वाटी गूळ आणि अर्धा वाटी सुकं खोबरं या प्रमाणामध्ये भरपूर वड्या होतात. वड्या अगदी परफेक्ट होतात. यातली एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. या प्रमाणामध्ये वड्या केल्या की तुमच्याही वड्या अशा एकदम परफेक्ट होतील. तर अशा या मस्त चवीच्या वड्या नक्की करून बघा. खूप हेल्दी आहेत आणि चवीला खूपच छान आहेत.
तर आपण आज केलेल्या वड्या तुम्हाला कशा वाटल्या हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.